अकोल्याजवळील माना परिसरात मध्यरात्री झालेल्या एका अपघातात एक हरिण गंभीर जखमी झाले. वन विभागाच्या पथकाने तात्काळ धाव घेत जखमी हरणाला रेस्क्यू केले आणि त्याच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. अकोला जिल्ह्याच्या माणा वन क्षेत्रातून एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. काल रात्री एक वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास झालेल्या एका अपघातात एक हरण गंभीर जखमी झाले होते. या अपघातात हरणाचा एक पाय पूर्णपणे निकामी झाला होता. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती वन विभागाला दिली. वन परिक्षेत्र अधिकारी थोरात, वन परिक्षेत्र अधिकारी अकोला आणि क्षेत्र सहाय्यक बेलसरे मूर्तिजापूर वर्तुळ यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनरक्षक एस टी ओलवे यांनी जखमी हरणाला मोठ्या शिताफीने रेस्क्यू केले. मध्यरात्रीच्या वेळीच झालेल्या या अपघातानंतरही हरणाच्या मदतीसाठी वनविभाग तात्काळ सरसावला. सकाळी बारा वाजून तीस मिनिटांनी जखमी हरणाला पुढील उपचारांसाठी अकोला येथील पशुवैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी त्याच्या फ्रॅक्चर झालेल्या पायावर यशस्वी शस्त्रक्रिया केली आणि प्लास्टर बांधले. सध्या या हरणाला तुरखेड येथील नर्सरीमध्ये चौकीदाराच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले आहे, जिथे त्याची योग्य काळजी घेतली जात आहे. वन विभागाच्या या तात्काळ आणि संवेदनशील कारवाईमुळे हरणाचे प्राण वाचले असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.